संतांच्या जीवनावरील भव्य महानाट्य विठू माझा लेकुरवाळा मे महिन्यात पहिल्या आठवड्यात म्हणजेच एक ते सात तारखेला तपोवन मैदानावर होत आहे. या महानाट्याची सर्व तयारी सुरू असल्याची माहिती स्वामिनी क्रिएशनचे निर्माते दिग्दर्शक अजित पाटील यांनी पत्रकार परिषदेत दिली. स्वतः पांडुरंग सर्व संतांसोबत खेळणार, बागडणार, संतांसाठी संतांची कामे करणार. आतापर्यंत संतांच्या जीवनावर महाराष्ट्रात कधीच साकारले नसलेले महानाट्य प्रथमच kolhapurकरांच्या वाट्याला आलं आहे. या महानाट्यात दोनशे कलाकार असणार असून हिंदी मराठी चित्रपटसृष्टीतील अभिनेत्यांचाही यामध्ये सहभाग असल्याचं निर्माते दिग्दर्शक अजित पाटील यांनी सांगितलं. यावेळी पत्रकार परिषदेस सुनील चौगले, उत्तम पवार, तेजस्विनी देसाई, सविता सुतार आदी उपस्थित होते. News Marathi चोवीस साठी कॅमेरामन प्रेम चौगलेसह असित बनगे, kolhapur.